नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. कत्तलीसाठी आणलेल्या 4 गोवंशीय जनावरांची स्थानिक गुन्हे शाखेकडून सुटका, 6,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध कत्तलखान्याची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली हरीश भोये, दीपक मेढे, पोलीस अंमलदार दीपक घाटकर, श्यामसुंदर गुजर, बिरप्पा करमल, सोमनाथ झांबरे, राहुल डोके, विशाल तनपुरे, महादेव भांड यांचे पथक तयार करून सदर पथकास अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध कत्तलखान्याची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना केले होते. दिनांक 4/10/2025 रोजी वर नमूद पथक सोनई पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती काढत असताना पथकास इसम नामे आसिफ शेख व अविनाश बराटे हे दोघांनी गोवंशीय जनावरांची कत्तल करण्याच्या उद्देशाने जिवंत जनावरे आणलेले असून ते कत्तलीसाठी घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने बराटे वस्ती घोडेगाव या ठिकाणी जाऊन खात्री करता दोन इसम पिकअप वाहनातून गोवंशीय जनावरे खाली उतरवताना दिसली. सदर दोन्ही इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे आसिफ अतिक शेख वय 28 वर्षे राहणार चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, अविनाश मोहन बराटे वय 37 वर्षे बराटे वस्ती घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. दोन्ही इसमांच्या ताब्यातून 1,60,000 रुपये किमतीचे 4 गोवंशीय जिवंत जनावरे व 5 लाख रुपये किमतीची पिकअप गाडी क्रमांक MH 17 BD 0112 असा एकूण 6,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपी विरुद्ध पोना 437 सोमनाथ आसमनराव झांबरे नेम स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून सोनई पोलीस ठाणे गुरनम 371/2025 महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम क्रमांक 5 5 ब 9 ब प्राण्यांना निर्दयतेने वागवण्याचे कलम 3 व 11 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात असून पुढील तपास सोनई पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.